नमस्कार तर मंडळी, गणपती बाप्पासाठी आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करत असतो. तर आज आपण चणा डाळीपासून एकदम पौष्टिक असे मोदक करणार आहोत. हे मोदक करायलाही अगदी सोपे आहेत आणि खायलाही अगदी छान लागतात हे मोदक. तर मोदक करण्यासाठी मी इथे चणा डाळीचं अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. आपण लाडू करण्यासाठी जसं थोडंसं जाडसर दळलेलं पीठ घेत असतो, म्हणजे एकदम बारीक दळलेलं पीठ घेतलेलं नाही, थोडंसं जाडसर दळलेलं पीठ घेतलेलं आहे. आणि आता त्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं. पीठ मळताना पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, कारण पीठ हे आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचंय. पिठाचा चांगला घट्ट असा गोळा झाला पाहिजे. पहा या पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकल्यावरती आपलं पीठ हे पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आणि पीठ हे चांगलं दाबून घट्ट असं मळून घ्यायचं. तर पहा थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे पिठाचा आपला घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आणि पीठ मळल्यानंतर पुन्हा पीठ चांगलं हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे पीठ हे मऊ होतं थोडंसं. तर पहा पीठ आपलं मळून झालेलं आहे इथे आणि आपला छान गोळा झालेला आहे घट्ट असा. आता पीठ आपलं पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आणि पीठ आपलं थोडंसं भिजलेलं आहे पहा. आणि आता त्याचा छोटासा उंडा काढून घ्यायचा, म्हणजे पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि हाताने त्याची थोडीशी पारी करून घ्यायची. जास्त मोठा सुद्धा गोळा घ्यायचा नाही, उंडा घ्यायचा नाही. पहा या पद्धतीने हाताने थोडीशी पारी करून घ्यायची आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं पिठाला. तेल लावल्यावरती पुरीसारखे आपल्याला हे पिठाचा गोळा लाटून घ्यायचा आहे. आणि पिठाचा जो उंडा आहे तो छोटाच घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाही. पहा या पद्धतीने पुरी अशी लाटून घ्यायची, थोडीशी जाडसरच ठेवायची, एकदम पातळ अशी लाटायची नाही. आणि इकडे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये हाताने मी छोटीशी पुरी केलेली आहे आणि टाकून घेतलेली आहे, म्हणजे ते आपल्याला तेल चांगलं गरम झालंय की नाही समजतं. तर पहा आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता पुरी सोडून घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडा वेळ फुल ठेवायची आणि आपली जी पुरी आहे ती थोडीशी तळत आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. पहा पुरी एकदम छान टम्म अशी फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूने पुरी चांगली छान तळून घ्यायची, म्हणजे त्याचा जो कच्चापणा असतो तो पुरीमध्ये राहिला नाही पाहिजे अजिबात. पहा दोन्ही बाजूने आपली पुरी छान तळून झालेली आहे आणि दुसरी सुद्धा पुरी मी आता तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी फुल ठेवायची, त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून पुऱ्या सर्व तळून घ्यायच्या आहेत. पहा सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत इथे. आणि एक पुरी तुम्हाला मी फोडून दाखवलेली आहे. पहा अजिबात कच्ची राहिलेली नाही पुरी. आणि आता पुऱ्या थोड्याशा कोमट आहेत तेव्हाच असे त्याचे तुकडे करून घ्यायचे.
पहा, सर्व पुऱ्यांचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता थोड्याशा थंड झाल्यानंतर त्याचे पुन्हा आणखी बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून हे मिश्रण जे आहे ते बारीक करायला सोपं पडतं. आणि कोमट असतानाच मिक्सरमधून हे मिश्रण बारीक करून घ्यायचं, थंड झाल्यावरती त्या पुऱ्या कडक होऊ शकतात. पहा, या पद्धतीने असं बारीक असं मिश्रण करून घ्यायचं पुऱ्यांचं. तर आपलं सर्व मिश्रण इथं तयार झालेलं आहे बारीक करून. त्यामध्ये मी आता थोडीशी वेलची पावडर आणि थोडीशी सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ सुद्धा किसून घ्यायचं. जायफळ आणि सुंठ पावडर टाकल्यामुळे चणा डाळीचे जे पदार्थ असतात ते पोटाला बाधत नाही, त्यामुळे जायफळ आणि सुंठ पावडर थोडीशी टाकून घेतलेली आहे. आणि सर्व वस्तू टाकल्यानंतर मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे इथे. आणि आता पाकासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये मी पाऊण ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो साखर टाकून घेतलेली आहे. जेवढं आपलं पीठ होतं चणा डाळीचं तेवढीच साखर टाकून घ्यायची. साखर आता चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल ठेवायची आणि अर्धा किलो पिठासाठी एक ग्लास किंवा पाऊण ग्लास पाणी भरपूर होतं, म्हणजे पाक करण्यासाठी साखर बुडेल इतकं पाणी टाकून घ्यायचं. तर पहा, पाक आपला तयार होत आलेला आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची पाक करताना. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आता आपण पाक तयार झालाय की नाही ते पाहणार आहोत. पाक करताना गॅसची फ्लेम कमी करायची नाही, त्यामुळे लवकर पाक तयार होत नाही. आणि एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाकाचं जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं. तर पहा, मिश्रण आपलं थोडंसं पातळ आहे, पाक आपला चांगला तयार झालेला नाही, त्याची घट्ट अशी गोळी झाली पाहिजे मिश्रणाची. आणखी दोन तीन मिनिटं आपल्याला पाक थोडासा हलवून घ्यायचा आहे. पाक करताना पाक हा एकसारखा हलवून घ्यायचा. आणि आता पुन्हा प्लेटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा पाक टाकून घ्यायचा आणि हाताने त्याची अशी गोळी तयार करून घ्यायची. तर पहा, एकदम घट्ट अशी गोळी आपली तयार होत आहे पाकाची, म्हणजे जो पाक आहे तो पाण्यामध्ये अजिबात विरघळत नाही. पहा, एकदम छान घट्ट अशी गोळी तयार झालेली आहे. आणि या मिश्रणासाठी पाक एकदम परफेक्ट झाला पाहिजे, म्हणजे परफेक्ट अशी गोळी तयार झाली पाहिजे, नाहीतर आपलं जे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि आपण जे पुऱ्याचं मिश्रण केलं होतं ते अर्ध मिश्रण मी आता त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं मिश्रण पाकामध्ये. आणि या डाळीच्या पिठाचे मोदक करण्यासाठी पाक एकदम परफेक्ट झाला पाहिजे, नाहीतर मग काय होतं तर आपलं मिश्रण हे पातळ होऊ शकतं आणि त्याचे मोदक चांगले तयार होणार नाहीत. त्यामुळे पाकाची घट्ट अशी गोळी झाली पाहिजे. पहा, मिश्रण आपलं पातळ आहे, त्यामुळे राहिलेलं जे आपण पुऱ्याचं मिश्रण करून घेतलं होतं, सा सारण करून घेतलं होतं ते पूर्ण आता त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं गरम आहे तेव्हाच.
पहा या पद्धतीने. आणि पूर्ण जे मिश्रण टाकल्यानंतर एकदम छान असा आपला पाक त्यामध्ये मुरला आहे, म्हणजे पूर्ण पाक त्यामध्ये एकदम छान मिक्स झालेला आहे. आणि त्यामध्ये आता दोन चमचे मी इथे गावरान तूप टाकून घेत आहे. तूप टाकल्यामुळे आपले जे मोदक आहे त्याला मऊपणा येतो आणि खायला सुद्धा ते एकदम छान लागतात. तूप टाकल्यानंतर पुन्हा जे आपलं मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. पहा या पद्धतीने एकदम छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एक घट्ट सुद्धा नाही आणि एकदम पातळ सुद्धा नाही. पहा खूप छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट असा पाक आपला तयार झालेला आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते पंधरा ते वीस मिनिटं म्हणजे थोडंसं कोमट होईपर्यंत झाकून ठेवायचं. असंच गॅस बंद केलेला आहे. पहा मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे. अगदी थंड झालं तरी सुद्धा चालतं, लगेच काय ते पहा थंड होत नाही, म्हणजे घट्ट होत नाही. एक अर्धा तासानंतर चेक करून पाहायचं तर पहा अर्धा तास झालेला आहे आणि मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे. आता एक मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक जे आहेत ते आपले चांगले एकदम छान निघतात. तूप लावल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं सारण भरून घ्यायचं मोदकाच्या दोन्ही साच्यामध्ये या पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मोदक आठ ते दहा दिवस अगदी छान टिकतात. पहा मोदकाच्या दोन्ही साच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे. मोदक आता म्हणजे तो साचा आहे तो बंद करून घ्यायचा आणि खालच्या बाजूने सुद्धा चांगला दाबून घ्यायचं जे मिश्रण आहे ते. पहा या पद्धतीने. आणि वरती लागलेलं जे साच्याला मिश्रण आहे ते सुद्धा काढून घ्यायचं. पहा किती छान डिमोल्ड होत आहे आपला मोदक, एकदम छान तयार झालेला आहे मोदक. पहा या पद्धतीने मोदक तुम्ही नक्की करून पहा. एकदम परफेक्ट असा मोदक तयार झालेला आहे आणि हे मोदक खायला सुद्धा अगदी छान लागतात आणि शिवाय पौष्टिक सुद्धा असतात. पहा दुसरा सुद्धा मोदक मी याच पद्धतीने तयार करून घेत आहे आणि सर्व मोदक याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. पहा दुसरा सुद्धा मोदक किती छान निघलेला आहे आपला. हा एकदम छान असे मोदक तयार झालेले आहेत. आणि या गणपती बाप्पासाठी तुम्ही असे मोदक नक्की करून पहा, खूप छान लागतात हे मोदक आणि पौष्टिक सुद्धा असतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.